गुवाहाटीवरून गोव्याला जायला मिळालं. माझ्या माहितीप्रमाणे इतक्या 10-12 दिवसात ह्या आमदारांना आजपर्यंतच्या हयातीत इतक्या 10 दिवसात इतके सगळं फिरायला मिळालं नसेल. त्यांनी त्यांनी त्यांच्या फॅमिलीने नेलं असेल पण एकत्रपणे. आणि त्याच्यातून मग आमचे शहाजी बापू, काय झाडी, काय डोंगा, काय हॉटेल, ओके ओके, काय हॉटेल आणि काय ओके. बापू, आपण एकत्र निवडून आलो 80, मला वाटतं 95ला एकत्र आपण काम केलं. ह्याच्यामध्ये लगेच फार काही गोंधळून जायचं कारण नाही, ह्याच्यातनं लगेच वक्तव्य करण्याचं कारण नाही. ही मोठी लोक कधी एकत्र येतील कळणार पण नाही. तुम्ही राहाल पाठीमाग आणि हे बाकीचे म्हणतील की आम्ही कधी तसं म्हटलंच नव्हतं, त्यांना कळलं नाही तर आम्ही काय करायचं.